ಹಾ, ಇನ್ನೊಂದು ಏನ್ರಿ?
हम्म, सांग.
ಏನ? ಹಾ ಹಾ, ಇನ್ನೊಂದು ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
हम्म, सांग तू त्यातच काय होत नाही.
ಇನ್ನೊಂದು ಏನ್ ಗೊತ್ತೈತಿ ಅಂತ, ಎಂತ ಸಾಲಿಗೆ ನಾ ಬಣ್ಣು ಯಪ್ಪ, ನಿಮ್ ಕೇಳಿ ಕೇಳಿ ನಾ ಸತ್ತ ಹೋಗ್ಬೇಕು ಹಿಂಗ ಅನ್ಸಾಯ್ತಂತ ನೀವ್ ಅನ್ಬೇಕಾ? ಅದಿ ಮರ ಓ ಏಕ್ ದಿವಸ ಸುಟ್ಟಿ ಮತ್ತೆ ರೆಕಾರ್ಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡ ಹೋಗ್ತದ.
झाली, रेकॉर्ड झाली इथं लाईव्हला. कसं आहे डायरेक्टर? Welcome, welcome friends. Dinya, Dinya, Samarth,
ಯಾರ ಯಾರಿಲ್ಲ.
आता कोण पाहून गेलं इकडं?
ಯಾರ?
My new family member. त्या सोमवार संघात एक वीस हजार रुपये देतात का बघ ग. काय ग? होय होय, नमस्कार संध्या.
ಹೋ.
ಸೋಮವಾರ ಸಂಘದಾಗ ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ತಾರೆ ನೋಡು, वीस हजार देतात का बघ.
ಯಾಕ?
झेरॉक्स मशीन आणूया एक.
ಹಾ.
झेरॉक्स मशीन आणूया ग एक.
ಹ್ಮ್ ಬಿಮ್ನಿ ಅಂದ್ರೆ ಜೆರಾಕ್ಸ್ ಹೋಗುತ್ತೆ ನಾವು.
खरंच अगं, घरात बसून
ಇಲ್ಲಿ ಊರ ಊರಾಗ ರಗಡದ ಜೆರಾಕ್ಸ್ ಅಂಗಡಿ.
चालणार नाही बघ घरात बसून.
नमस्कार मित्रांनो, कुठनं कुठनं लाईव्हला जॉईन झाला प्लीज टाका कमेंट पटापटा. आणि भावानं ते मला घेऊन दिलेलं आहे पी सी. ते आता कसं बी कामाला जात नाही मी, थोडंसं मानेचा प्रॉब्लेम आहे, हे सूज आहे, काम जमत नाही, हातापायाला मुंग्या येतात, त्यामुळं एक झेरॉक्स मशीन आणायचा विचार करायला. लाईव्हला स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा आणि सांगा मित्रांनो, यूट्यूबवर जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर आम्ही व्हिडिओ बनवायचे बंद करतो, त्यात काय वाद नाही. कारण की मी या यूट्यूबच्या मागं लागून लई म्हणजे लई बरबाद झालो पाक. आज हे जे मानाचं माझं त्रास आहे हे सुद्धा ह्या यूट्यूबमुळंच आहे. जर तुम्हीच सपोर्ट नाही केला तर मला व्हिडिओ बनवायला अजिबात मजा पण नाही आणि चालणार सुद्धा नाही माझं. काय तुम्हाला सांगायचं आता. सगळ्यात महत्त्वाचं, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नाही प्लीज कमेंट करा. कारण की मी काय सांगू तुम्हाला, एवढ्या डिप्रेशनमध्ये आहे, एवढ्या डिप्रेशनमध्ये आहे, तीन चार वर्ष घातलेला वेळ माझा निघणार नाही, त्यामुळं मी फार म्हणजे फार डिप्रेशनमध्ये आहे यूट्यूबमुळं. सांगा मला तुम्ही जर व्हिडिओ बनवू नकोस म्हणून सांगा, मी बनवणार नाही उद्यापासून. इन्स्टावर तेवढं टाइमपास आता हॉबी झाल्यासारखं झाले म्हणून आपण नवरा बायको करत राहू आणि कामाचं काय तर बघू आपण जुगाड. तुम्हाला जर यूट्यूबवर व्हिडिओ आवडत नसतील तर आम्हाला तसंच सांगा. लाईव्हला स्क्रीनवर डबल डबल क्लिक केला तर ऑटोमॅटिक लाईक होते मित्रांनो, मला कुठेही जाऊन करायची काही आवश्यकता नाही.
संध्या आम्ही बाहुली आणलेलं बघ, फक्त दोनशे शेहेचाळीस रुपयाला आहे ते. मित्रांनो, स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि माझं जे टायटल आहे त्याला काहीतरी उत्तर द्या, कमेंट टाका. फुकटचं वेस्ट इन्व्हेस्टमेंट भरपूर केलो, त्यामुळं आत आलो मित्रांनो. स्क्रीनवर डबल क्लिक करा मित्रांनो, कारण की भरपूर लोकांपर्यंत हा लाईव्ह पोचू दे आणि सगळ्यांचं कॉम्प्लिमेंट्स येऊ दे मित्रांनो. आकाश सुतार लाईकडं, रमेश मोहिते लाईकडं, तुकाराम पडतारे.
ಏನ್ರಿ ಏನ್ರಿ ಬರ್ರಿ.
हां हां बोल, इथं सांग.
ಬಿಸಿ ಅದಾವ, ತಿನ್ಬಾರ ರೊಟ್ಟಿ.
जेवण करूया.
ಬಿಸಿ ಅದಾವ, ರೊಟ್ಟಿ ತಿನ್ಬಾರ.
हॅलो, दोन मिनटं आणि एक. मित्रांनो, आपले व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर आवडतात का नाही प्लीज कमेंट करा. मला एकच इच्छा आहे मित्रांनो, यूट्यूबवर शंभर के कंप्लीट करायचं आणि तिथनं पुढे तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर ते चॅनल कोणाला तरी विकून टाकायचं. ज्यांना कोणाला पण नॉलेज माझ्यापेक्षा चांगला आहे आणि चांगले माझ्यापेक्षा व्हिडिओ बनवतात अशा लोकांना विकायचा विचार करत आहे. फक्त हंड्रेड के व्हायचं वाट बघतोय मित्रांनो, कारण की मला एक सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे. एवढा चार वर्ष मी वाया घातलोय, त्याचा मोबदला मला काहीतरी भेटलं पाहिजे, गिफ्ट काहीतरी भेटलं पाहिजे, काहीतरी ट्रॉफी घेतलं पाहिजे. कारण की कुठल्याही कामात आपण काहीतरी सिद्ध केलं पाहिजे, अचीव केलं पाहिजे. आर्थिकदृष्ट्या नुकसान झालं तरी आपण त्या मार्केटमध्ये चाललो होतो, काम केलं होतो, हे सिद्ध करून दाखवण्यासाठी हंड्रेड के पूर्ण करून आपल्याला सिल्वर प्ले बटन घ्यायचं आहे मित्रांनो. तर आमचे व्हिडिओ आवडत नसतील तर सांगा. आणि एक पंचवीस हजार लई जास्त दिवस काय जाणार नाही पंचवीस हजार सबस्क्रायबर वाढण्यासाठी. एक दोन व्हिडिओ चांगले बनवले तर ऑटोमॅटिक वाढतील आणि त्यानंतर आपण कार्यक्रम करू हंड्रेड केचा. समर समर कमेंट करा मित्रांनो.
हा
तू काय काय करून घेतलास अभ्यास? वाच किती दहा अर्धा तास वाचलास?
हा हा.
हां, काय काय वाचलास सांग बघूया. त्या धड्याचं नाव सांग, काय काय वाचलास ते सांग. तुला काय सांगितलं मी?
मधमाशीने केली कमाल.
हां, काय वाचलास
ते ते पाट्याचं.
सांग की. तुला वाचलेलं आठवण आहे का नाही? मग वाचलास कसं? हं? दिवसभर सुट्टी होतं ना? हां, काय बोललो तुला अभ्यास कर म्हटलो, दिवसभर खेळालतास, खेळलासच ना दिवसभर? बोललो काय तुला? काय अभ्यास करायच्या वेळेत अभ्यास केलास काय? जा जेव जा आता, गरम गरम भाकरी केल्यात.
चला मित्रांनो, मी पण जातो जेवायला. Tata bye bye. सांगा, लाईव्ह बंद झाल्यावर हे व्हिडिओ पोस्ट करतो मी, पब्लिक करतो, त्यामध्ये कमेंट करा. बनवायचे असतील तर बनवा म्हणून सांगा, आम्हाला आवडतेत, आणि आवडत नसतील तर तसं सांगा. जास्त कमेंट्स कोणाचं येणार तेच फायनल होणार मित्रांनो. रबरी हाय, काय करू भावा, आता काय सांगू तुला. चार वर्ष झालं यूट्यूब चॅनल काढले, फक्त नऊ हजार दोनशे रुपये पगार घेतलो यूट्यूबवरनं, आणि त्यात काम पण करू शकत नाही सध्याच्या घडीला. आता सॅड असणार तर काय असणार भावा. रबरी शहात्तर शहात्तर. दुनिया उद्या दोन व्हिडिओ बनवायचा आहे, आत्तापासूनच अभ्यास करा.
हा.
तुला निबंध लिहून आणायला सांगितलेला असतोय, तू मित्रांचे निबंध लिहून आणलेला असतोस, आणि मी मी उठून विचारलं तर सांगायचं, दिनेश निबंध कुठला लिहिलायस रे म्हणून विचारतो, सर मित्रांबद्दल निब निबंध लिहून आणलोय म्हणून सांगायचं.
हं.
आणि तुला समर्थ विचारेल हळूच, हे मी निबंध लिहिलं नाही रे, तू काय लिहिलंय सांग मला, मी तिथं नुसतं बाप म्हणून नाव टाकतो आणि मी पण बापाचं लिहिलं म्हणून सांगतो सरांना म्हणून समोर विचारतोय. आणि तू सांगायचं दूध घालायला गेलो तरी मित्र भेटतात, एक दहा मिनिटं थांबून बोलतात. गल्लीबोळात गेलो तरी मित्र भेटतात, एक दहा मिनिटं थांबून बोलवतात. कुठं जाईल तिथं मित्र भेटतात, दहा मिनिटं थांबून बोलवतात, बोलतात. हम्म ते समोरचं समोरचं सांगतो. आता तुला काय काय सांगितलं आठवण करून झोप.
हं.
कसा हिरो, साथीदार, जोडीदार, संघर्षाच्या काळात साथ देणारा एकमेव माणूस. मित्रांनो कमेंट टाका, लाईक करा. स्क्रीनवर डबल क्लिक केला तर ऑटोमॅटिक लाईक होतंय. आता रब्बरी भाईने टाकले बघा, हाय म्हणून टाकले, सॅड हाय म्हणून टाकले.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचा भय नाही, स्वामी शक्ती. मित्रांनो, स्क्रीनवर फक्त असं डबल क्लिक करा. हे बघा, असं डबल क्लिक करा. असं डबल क्लिक केला तर ऑटोमॅटिक लाईक होते मित्रांनो. एक लाईक कुणीतरी केलेला आहे, करा तुम्ही पण. भरपूर लोकांपर्यंत पोचू दे आणि त्यांच्या प्रतिक्रिया भेटू दे मला पण. तुमच्या प्रतिक्रियेचं वाट बघतो मित्रांनो मी. उद्या पुन्हा एकदा लाईव्ह घेतो, त्या लाईव्हमध्ये सुद्धा सांगा काय तुमच्या म्हणजे आपले व्हिडिओ तुम्हाला आवडत नसतील किंवा तुमचा टाइमपास मी करायला लागलो असं काही तुमच्या काही शंभर हजार कारण असतील, ते सगळी कारणं मला सांगा. तुमच्या सांगण्याप्रमाणे काम करायला तयार आहे मी. हे माझं लाईव्ह फायनलच असेल असं नाही मित्रांनो. चला मित्रांनो, जेवण झालेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया उद्या सकाळी. जय हिंद. लाईव्ह बंद करायचं कसं रे? भरपूर दिवसांनी लाईव्ह करायला जर असं होतं.